shreeswamisamarth. नमस्कार मंडळी. घरात अपशब्द वापरल्याने किंवा मग शिवीशाप दिल्याने किंवा शिवीशाप बोलल्याने नक्की काय होतं, तर हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, कधी कधी आपल्या तोंडून खूप वाईट शब्द किंवा खूप वाईट गोष्टी निघत असतात. म्हणजे जेव्हा आपण महिला रागामध्ये असतो, महिला असो किंवा पुरुष असो, दोन्हींसाठी सुद्धा हा व्हिडिओ आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी बघा आणि नक्की त्याचा वाईट परिणाम काय होतो आणि आपण का सावध असायला हवं ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या तोंडावरती कंट्रोल ठेवता आलं तर नक्की ठेवा, कारण जेव्हा आपण रागात असतो तेव्हा आपण खूप काही गोष्टी बोलून जातो, पण जेव्हा आपण रागामध्ये असतो तेव्हा त्या बोललेल्या गोष्टी कधी कधी खऱ्या होतात आणि मग त्याचा पश्चाताप आपल्याला खूप येतो की आपण असं का बोललो किंवा आपण असं बोलायला नको होतं. तर या गोष्टी आपल्याही हातून होऊ नये याची आपण स्वतःच काळजी घ्यायची असते, कारण आपला राग जो आहे तो दुसरं तिसरं कोणीच कमी करू शकत नाही. हा राग दुसरं तिसरं कोणीच कंट्रोल करू शकत नाही. हा राग आपला आपल्यालाच कंट्रोल करावा लागतो. पण त्याने नक्की परिणाम काय होतात हे जर ऐकलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि तुम्ही स्वतःच्या रागावरती थोडासा कंट्रोल ठेवाल. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये लहान मुलं असताना सुद्धा आपण बोलताना काहीतरी वाईट शब्द बोलून देतो आणि त्याचा परिणाम जो आहे तो कधी कधी वाईट होतो आणि मग नंतर आपल्याला पस्तावा येतो की आपण नक्की असं का बोललो. बघा, शांत स्वरामध्ये जर आपण बोलत असाल तर आपल्या घरामध्ये ईश्वरच घरामध्ये वास्तव्य करतो, माता लक्ष्मीसुद्धा घरामध्ये वास्तव्य करते. चढलेला मोठा आवाज जर असेल, बघा आपल्याला वडीलधारी माणसे सांगत आले आहेत की घरामध्ये चढ्या आवाजामध्ये कधी बोलू नये, कारण अशा चढ्या आवाजामध्ये जर आपण बोललो तर विषारी लहरी पसरतात. मृदू स्वरामध्ये संवाद नेहमी करावा. कितीही संताप आला तरी मनावरचं नियंत्रण आणि आवाजाचा आवेग शांत ठेवावा. बघा, आपण बऱ्याच वेळा बघितलं असेल, काही काही माणसं इतकी शांत असतात, म्हणजे त्यांना कितीही राग आला किंवा आपण त्यांच्यासोबत कितीही वरच्या आवाजामध्ये बोललो तरीसुद्धा ते इतक्या शांत आवाजामध्ये बोलतात किंवा इतक्या शांतपणे बोलतात की आपण कितीही रागामध्ये असलो तरीसुद्धा तो राग आपला कमी होतो किंवा मग आपल्याला काय बोलावं ते सुचत नाही. बऱ्याच वेळा घरामध्ये सुद्धा जेव्हा नवरा बायकोंची भांडणं होतात त्याच्यामध्ये जर एखादी व्यक्ती शांत असेल किंवा शांततेने घेणारी असेल तर समोर जी भांडणारी जी व्यक्ती आहे किंवा कितीही मोठ्याने ओरडणारी व्यक्ती असेल तर तिचा आवाजसुद्धा शांत होतो. तर ही पावर असते शांत राहण्यामध्ये. त्याच्यामुळे कधीही काही बिनसलं, काहीही वाईट झालं किंवा मग भांडणं वगैरे झाली तर आपण शांत राहणं फार गरजेचं आहे.
बघा, कितीही संताप आला तरी मनावरती नियंत्रण हे असायलाच हवं आणि आपला आवाज जो आहे तो शांतच ठेवायला हवा. घरामध्ये जर आपण हसतमुख राहिलो किंवा आनंदी वातावरण ठेवलं तर काय होतं बघा, आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात, लहानाची मोठी ती आपल्याबरोबर होतात. जे काही आपण वागत आहोत तर त्या गोष्टी सर्वच्या सर्व ते तशीच जगतात. म्हणजे आपलं जे बिहेवियर आहे त्याच्यावरती डिपेंड करतं आपल्या मुलांचं बिहेवियर. जसं की बघा, आपण जर दिवसभर मोबाईल घेऊन बसत असाल तर मुलंसुद्धा मोबाईल घेऊन बसतील. आपण जर दिवसभर काहीतरी चांगल्या गोष्टी करत असाल, म्हणजे पुस्तकं वाचणं म्हणा किंवा काहीतरी अभ्यास करणं म्हणा, तर असं ज्ञान जेव्हा आपण घेत असतो तेव्हा मुलंसुद्धा ते ज्ञान घेण्याचा प्रयत्न करतात. एखादं पुस्तक त्यांच्यासमोर वाचा, ते सुद्धा त्यांचा त्यांचा अभ्यास करत बसतात. आपण कधी व्यायाम करायला घेतला तर ते आपल्यासोबत व्यायाम करतात. जेव्हा आपण बाहेर कुठेतरी चालायला जातो, म्हणजे वॉकला वगैरे जातो, तर तेव्हा ते सुद्धा आपल्याबरोबर येतील. पण ह्या सवयी आपण जेव्हा जशा लावतो तर तशाच सवयी आपल्या मुलांना लागत जातात. त्याच्यामुळे आपण मुलांना चांगल्या सवयी नाही आहेत किंवा आपलं मूल खूप वाईट वागतं, खूप मोबाईल बघतं, या ज्या गोष्टी बऱ्याच महिला बोलताना बोलतात की माझं मूल खूप त्रास देतं, तर या गोष्टी ज्या आहेत त्या कुठेतरी त्या आपल्यापासूनच त्यांच्यापर्यंत गेलेल्या असतात. बऱ्याच वेळा आपण बघतो की मुलं खूप चिडचिड करताना बघतो, पण घरामध्ये तसं वातावरण असतं आणि म्हणून त्या गोष्टी ज्या आहेत त्या मुलामध्ये उतरतात. किंवा मग तिथलं जे वातावरण आहे, जर ते वातावरण निगेटिव्ह असेल आपल्या घरामधलं, आपल्या घरातल्या मुलासमोर किंवा मुलांसमोर किंवा इतरही व्यक्तींसमोर आपण जर सारखा त्रागा त्रास करत असाल, राग चिडचिड करत असाल, तर अशा वेळी सर्वांचंच लक्ष जे आहे ते विचलित होतं, असं त्यांचं मन जे आहे ते लागत नाही. म्हणून मुलांना खूप प्रेम देऊन आपलंसं करावं. घरातील नोकरवर्ग असेल तर त्यांनासुद्धा ओरडून बोलू नये, कारण त्यांना राग येतो आणि त्यांच्या दुखवलेल्या मनातल्या ऋणलहरी ज्या आहेत त्या अशुभ अनुभव जे आहे ते देऊ लागतात. अचानक आपलं पोट बिघडणं असेल, भूक मंदावणं असेल किंवा अस्वस्थ वाटू लागणं असेल, तर या गोष्टी घडत असतात. म्हणून कोणाला चढ्या आवाजामध्ये रागावणं किंवा मग शिव्या देणं हे अदृश्य लहरींची शिकार होण्याची वेळ आणतं. त्याच्यामुळे कोणालाही रागवू नका. बघा, बऱ्याच वेळा काय होतं की पती पत्नींची जेव्हा भांडणं होतात किंवा सासू सासरे असे संपूर्ण एकत्र फॅमिली राहत असेल, घरातली स्वयंपाक बनवणारी महिला कोण असते तर सून, आणि अशा वेळी जर तिला जर एखादी व्यक्ती म्हणजे ओरडून बोलत असेल किंवा तिच्या स्वयंपाकाला जेवणाला नावं ठेवत असेल तर मग काय होतं, ती ज्या गोष्टी बनवत असते तर तिचं मन जे आहे ते कुठेतरी अशुद्ध झालेलं असतं, कारण तिला वाईट बोललेलं असतं. तिच्या मनामध्ये त्या अशुद्ध लहरी फिरत असतात, त्याच आपल्या जेवणातून आपल्यामध्ये जातात आणि मग त्याच्यामुळे आपलं पोट बिघडणं असेल किंवा आपल्याला भूक न लागणं असेल, अस्वस्थ वाटणं असेल, असं अदृश्य लहरींचं शिकार जे आहे ते आपण होत असतो. काही क्षण जे आहेत ते प्रतिक्रिया देऊ नये. मग गवत नसलेल्या जागी पडलेला अग्नी जसा आपोआप शांत होतो तसा आपलाही राग आवरला जाऊ शकतो. शुभ लहरींचं सुद्धा तसंच आहे. 12,000 मैलांवर असलेल्या मुलाला आई आशीर्वाद देते. बघा, 12,000 मैलांवर असलेल्या मुलाला आई आशीर्वाद देते आणि त्याला तेव्हा प्रसन्न वाटू लागतं. 25 वर्षाच्या कर्णाला पाहून कुंतीने उत्तरीय ओले होते. वासराला पाहून गाईला सुद्धा पाना फुटतो. एखाद्या गरजू याचकाला आपण मदत केली तर त्याला होणाऱ्या आनंददायी लहरी आपला उत्साह वाढवितात. एखाद्या सफाई कामगाराला बक्षीस दिले तर तो हात उंचावून आशीर्वाद देणार नाही, thank you म्हणणार नाही, पण त्याच्या मनातून निघणाऱ्या आनंद लहरींमुळे तुमच्या शरीराभोवती एक विशिष्ट चुंबकीय तरंग तयार होऊन तुम्हाला आगळा वेगळा उत्साह नक्कीच वाटेल. म्हणून दान धर्माचं सुद्धा अपार महात्म्य आहे. फक्त मनुष्य योनीला बोलण्याची देणगी देवाने दिली आहे, ती दाहक बोलल्याने अपमानित होते. म्हणून संवाद साधताना, मंत्रपठण करताना, स्तोत्रे म्हणताना, आरती करताना, पोथी वाचताना आपला स्वर कमालीचा मृदू असावा. भले तुम्ही मग कितीही बैठक सत्संग करा, पण बोलण्यावरती किंवा मग स्वभावावरती जर तुमचा ताबा नसेल तर त्याचा काहीच उपयोग होत नाही. तुमच्या आरडाओरडा करणाऱ्या स्वभावाने कोणीच रिस्पेक्ट करत नाही. शक्य असेल तेवढे शांतपणे बोला, शांतपणे वागा, तरच तुम्ही केलेल्या अध्यात्माचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. नाहीतर सगळं व्यर्थ आणि देखावा होऊन बसतं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.